नमस्कार मी पंजाब डक आज आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस मी जाता आहे कडे आणि या ठिकाण समृद्धी हायवेवर अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे तेवीस मे म्हणजे आज तेवीस मे पासून राज्यामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत काही ठिकाणी मुसळधार कुठं रिमझिम कुठं वडे नाले असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण शेतकऱ्यासाठी सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे खूप शेतकऱ्यांचे फोन येत होते पाऊस कधी उघडत आहे कारण की शेतकऱ्याचा आनंद दुरुस्त करायचे राहिले शेतकऱ्याची आनंदाची बातमी एक आणि दोन जून ला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून शेतकऱ्याच्या आनंदाची बातमी पण राज्यात मात्र आज तेवीस पासून मात्र भाग बदल जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज दोन दोन भागात वेगवेगळा पाऊस पडत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस पर्यंत सगळ्या राज्यात महाराष्ट्रामध्ये भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात मात्र एक दोन तीन तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी संत्र उत्पादकांचे फोन आले की म्हणजे आम्हाला ताण द्यायचा आहे आणि हे पाऊस कधी उडल तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो एक दोन तीन तारखेला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून खास करून त्यांनी अंदाज लक्षात घ्यावा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उघडल्यानंतर तुम्ही तुमचे शेत रोटा कल्टिवेटर करून आपण आपली शेत तयारीत ठेवा कारण की राज्यात परत मान्सूनचा पाऊस कधी येणार आहे नंतर देणार आहे पण राज्यात मात्र तीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि ते मुसळधार पाऊस जिथे पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस सगळ्यात मुसळधार पडणार आहे मुंबईकडे पडणार आहे म्हणजे मुंबईच्या सर्व जनतेने सतर्क राहण्याचं लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर सातारा जास्त मुसळधार पाऊस पडणार आहे सांगलीकडे पडणार आहे कराडकडे पडणार आहे पुण्याकडे मुसळधार पडणार आहे रायगडकडे मुसळधार पडणार आहे पुन्हा त्याच्यामध्ये नगर जिल्हा संगमनेर भागाकडे देखील मुसळधार पडणार आहे कोकणात सगळ्यात जास्त अतिवृष्टी होणार आहे त्याच्यानंतर कोल्हापूरकडे मुसळधार पडणार आहे सातारा त्या कोकणपट्टीमध्ये अति मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष त्याच्यानंतर परत हा पाऊस म्हणजे भाग बदलत बदलत पुन्हा महाराष्ट्र मराठवाड्याकडे विदर्भाकडे असा धरण वेगवेगळ्या भागाकडे जाणार आहे पण सगळीकडे दोन दोन दिवस मात्र हजेरी लावणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडला नाही तिथं रिमझिम पाऊस पडणार आहे कुठं निस्ते निस्ते थेंबच येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे माझी सगळ्याला विनंती विजा करत असताना आपली पाळीव प्राणी झाडा खाली बांधू नका आणि तुम्ही देखील झाडाचा निवारा घेऊ नका अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायला जाईल पण राज्यात मात्र सातारा सांगली कोल्हापूर कोल्हापूर पुणे कोकण नाशिक मुंबई या भागाकडे मुसळधार अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष तिकडच्या भागातल्या ना त्याला पूर परिस्थिती पूर देखील येईल म्हणून हे त्यांनी लक्षात द्यायचं आणि अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच उद्या चोवीस तारखेला परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद